खान्देश मित्र मंडळ उरणचा मेळावा उत्साहात संपन्न. नाशिक, धुळे, जळगांव, नंदुरबार जिल्ह्याचा भाग खान्देश म्हणून ओळखला जातो. खान्देशमधील नागरिक रायगड जिल्ह्यात व नवी मुंबई परिसरात मोठ्या प्रमाणात वास्तव्यास असून या नागरिकांची एकमेकांना ओळख व्हावी, खान्देशामधील संस्कृती, आचार, विचारांचे जतन व्हावे, संवर्धन व्हावे या दृष्टिकोनातून कान्हादेश अर्थात खान्देश मित्र मंडळ उरण विभाग नवी मुंबईतर्फे उरण तालुक्यातील करंजा रोडवरील भारती बँक्वेट हॉल येथे नागरिकांचा मेळावा, स्नेहभोजन कार्यक्रम व सत्यनारायण पूजा मोठ्या उत्साहात संपन्न झाली. सकाळी 9 ते 10 सत्यनारायण पूजा, सकाळी 10 ते 12 नृत्यगायन वक्तृत्व स्पर्धा, दुपारी 12 ते 2 या वेळेत स्नेहभोजन आणि मग विविध सांस्कृतिक, धार्मिक, सामाजिक उपक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाले. या मेळाव्याला विविध कार्यक्रमाला महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील प्रतिष्ठित मान्यवरांनी भेट देऊन पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. कान्हादेश खान्देश मित्रमंडळ आयोजित उरणमधील मेळावा व इतर कार्यक्रमांना नागरिकांचा उत्तम प्रतिसाद लाभला.